जय जय श्रीराम. पोरो देव भेटला, देव बहिरीनाथ वस्ताद की.
हे खुदा ऑफिस कर ना एकदा.
तुम्ही झोपते म्हणून देवा गेला ना कंचे गावा, त्याला आवरला दिवाले गाव. किंग ऑफ ओशन बोलताना तसाच आहे. कोळी लोकांची फॅशन मजा सोना बिना दिसतं, असली मेहनती असतं. आता आज आम्ही केली समजला.
हे पेटलं.
तर काय तुम्ही बघू शकता, बघा पूर्ण चिखल आहे. माहोल एवढा वेवी आहे ना, फर्स्ट टाइम आलेला आहे, पण अशी मजा आली ना. आपल्या इकडे तरी आमच्या इथं एवढा व्यवसाय नाही आहे मच्छी. फर्स्ट टाइम एवढा भारी देवाला पाण्यातून काढताना बघितला, एवढी फर्स्ट टाइम झालं मी त्या आगमनाला, आणि ते पण बोटीमध्ये झालं. बहिरीनाथ वस्ताद दाखवता हाऊस बिऊस करता हे कोण बघायला बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Manthan Bhandari चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग तुम्हाला आणि सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज म्हणजे तशी नरक चतुर्थी आहे त्यानिमित्तानं, आणि आज बहिरीदेवाचा आगमन आहे, त्याच्यासाठी आम्ही आता पोरा चाललेली आहोत सगळी. ओम आहे, तुम्हाला नंतर पुढे दाखवलंच मी कोण कोण आहे. तर सध्या आता ओमच आहे, कारण की ओमच जवळ राहतो. तो आता आले बोलवायला, आता आम्ही जातो, मग स्टेशनला गेल्यावरती भेटतो तुम्हाला. चला मग. तर गाईज आता सर्व पोरं आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यावेळी लय टाइमपास केला. आणि बघा याच्यात काय आहे, फटांगडा आणलेले आहेत. स्मित यावेळी नाश्ता बिष्टा करून आलेले आहेत, आम्हाला इथं ठेवले असंच. मयूर तो बुफे शेट बघा, भुप्या. आणि इथं फिटकरण आहे, सध्या ट्रेंडिंगला आहे. आणि इथं टेकफोन 14,000. नाही जाळ वाढले असतील ना आता, वाढतील, चल वाढतील. तर ट्रेनची वाट बघतोय आणि मग जाऊ आम्ही तिकडे. गेल्यावरती भेटू तुम्हाला. ट्रेनमध्ये पण काय मस्ती केली तर करू, कारण की गर्दी असेल आता, गर्दीचा टाइम आहे म्हणून. 9:30 वाजलेले आहेत आता, सगळेजण थांबलेले आहेत. ट्रेन पण आलेली आहे आमची आता. चलो तर गाईज मानखुर्दला आता उतरलोय आम्ही, चाललोय. रिक्षाने जायचं आहे ना? अध्यक्ष आहे आमचा, ते रॉकेट आणलं नवीन बघा याच्यामध्ये.
बस आहे.
मगाशी तुम्हाला दाखवलेलं, मी तर रॉकेट यूज करणार नाही, काढू शकता तुम्हाला. हे बघा दाखवत आता, पिशवीच काढू आपण. हे बघा रॉकेट आहेत, मी तर फोडणार नाही. तुम्हाला माहिती आहे आता कसा सीन झाला, आत्ताच्या आता बरा झालेला आहे. यावेळी तसं रॉकेट फोडतील ना, मी डायरेक्ट तोंड झाकल माझा, बरोबर आहे का नाही? आता बरा झालेला आहे. तसा दादा आहे आता, काय दादा असं टेन्शन नाही आपल्याला. हे बघा इथं पण आहे दादा आहे ना, बिग ब्रदर आहे माझा इकडे, मला काही टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही.
लाजतोच का मग एवढा तू? नाश्ता विष्टा केलेला आहे मजबूत.
विपुलला आहे ना, मग पोरावी नाश्त्याचं टेन्शनच नाही घेतला. नाश्ता करता केला, नाश्ता पोरावी फिरवलेला आहे इथं. भजीपाव कचोरी बिचोरी सगळा खाल्लेला आहे. आणि पोपे आल्यापासून फोटो आहे. बॉम्बे कोलीवाड्यात आलोय आम्ही. पोरं चाललेत, आम्ही बी चाललोय. फर्स्ट टाइम चाललोय ना रे, फर्स्ट टाइम चाललोय मी तर आगमनाला, आणि ते पण बोटीमध्ये चाललंय आपण. ती एक महत्वाची बात आहे, बोटीमध्ये चाललंय. तर तुम्हाला पुढे गेलं की दाखवत आम्ही बोटीमध्ये कसा काय विषय आहे ते सर्व आमचा. तर ऊन पण लय आहे, आमचं वांद होणार डायरेक्ट. रुमाल स्पॉन्सर बी पुढे नाही, रुमाल लावायची बारी आहे डायरेक्ट.
आमचा स्पॉन्सर पुढे आहे.
पुढे तुम्हाला दाखवेलच केवढा ऊन आहे आणि आमची हालत कशी खराब होते.
आणि आम्ही सनस्क्रीन पण नाही आणली.
आम्ही सनस्क्रीन आणणार होतो पण विसरलो आम्ही.
ये पण इकडे तो आहे त्या गाडीवर काट.
भाऊ फुल सेफ्टी आहे भाई, फुल सेफ्टी आहे गाडीला.
फुल सेफ्टी हा. कुत्री.
पण तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही मॉइश्चरायझर आणलेलं आहे, दाखवतो तुम्हाला, थांबा.
भाऊ पुरं डेंजर आता. आता सगळे चिप्स बिप्स लय खायला घेतले आम्ही बोटीमध्ये खायला, कारण की ते भाऊजी आहे, माझे जावई आहे.
स्पॉन्सर.
तसं तुम्हाला दाखवू पुढे कोण कोण आहे, कसं जावई आहे.
मॉइश्चरायझर आणलेलं आहे आम्ही.
हे बघा बाई स्किन केअर करता, ओम बी डेंजर आहे पोरा. हो, हे बघा ही आमची बोट आहे. आता जावईनी सांगले त्या बोटीत बसायचं आहे आम्हाला. ते दादानी पण सांगितलं त्यांच्या मित्रांनी. तर सगळी पोरं आम्ही थांबलेलो आहोत जाण्यासाठी सज्ज. भरपूर असा ऊन आहे, लय डेंजर. तुम्हाला दाखवत असा. हे बघा ट्रॉम्बे जेटी आहे ही पूर्ण, सगळी त्यांच्या गावांची पोरं आहेत, बोटीनच चालल्या ते बी. तर पोरं आता हे बघा जेटीवर आम्ही थोड्याच वेळात निघू सर्वजण. आम्ही मस्त सेटअप केलाय, कारण की ऊन एवढा मजबूत आहे ना, डेंजर पुरा आहे. बघा जिमला आलेला आहे, कंप्रेसर घातलेला आहे पुरा फिट करण. हे बघा पुरा आपण बिपण आहे जसं पाहुणे ना पंजाब पुत्र गुरु दर्गा वेली माणसं आलेली आहेत.
यो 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 यो
ए खुदा हाफिज कर ना एकदा.
विपुल अंकल पण आहे, फुल कॅप बीप घालून.
यो मेन माणूस आहे, मेन माणूस आहे.
मेन माणूस आहे.
ते चिप्स वगैरे आहे आमच्या सोबत आता पुढच्या प्रवासासाठी. बहिरीनाथ वस्ताद की हर हर एकविरा माते की. तर गाईस आता चाललोय आम्ही. बघू शकता अटल सेतू बघू शकता तुम्ही. हे बघा गारापूर आहे समोर, हे अटल सेतू आहे पुरा लांब. तर आता समुद्राच्या मध्यभागी आहो आम्ही एकदम, अटल सेतूच्या खाली आहे प्रॉपर. तर चष्मा ते स्मितने घेतले जबरदस्ती माझ्या. भरपूर म्हणजे भरपूर ऊन आहे. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला आता आम्ही आगमन बिगमन सगळं दाखवू तिकडचा देव बिव. तेवढं तर आम्हाला तेवढा घेता येईल ना, तेवढा तर सगळा दाखवेल मी तुम्हाला, तेवढा टेन्शन नाही घेऊ तुम्ही. आणि तर थांबू आता इथं आम्ही, आम्हाला सांगितलं त्यांनी. हे बघा दोन बोटी थांबले अटल सेतूच्या खाली, म्हणजे तिथं कशी सावली आहे म्हणून तिथं I think 1.5 तास तरी थांबू आम्ही, 1.5 किंवा 1 तास थांबू असं आहे. बघू आता समजेल पुढे आपल्याला गेल्यावरती.
दिवाळे गावच्या बैरी देवा तू रे तस कार्या पाण्यान बैरी देवा
तर आम्ही पण थोड्या वेळात रॉकेट लावूच, त्यावेळी लावायला घेतलं. पोरावी आमच्या चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
भंडारी आता जाम आलाय, जाम आलाय थोडा. डब्बा साईडला घे. हे हेल मध्ये हे पेटलं.
तर काय ते बघा, ती देवाची बोट आहे. आम्ही लई लांब आहो, अजून इथं जाऊ, अटल सेतूच्या खाली आहो. देव भेटल्यावरती ते साईन करतील, तो धुव्याचा फटांगरा फोडतील. तोपर्यंत आम्ही इथे रेस्ट करतोय, सर्व गँग आहे. पोरा हो बघा, आम्ही आता काय घ्यायला ते पनीर भुर्जी पावाच्या बरोबर सगळं. तर थोड्याच वेळात आम्ही हळूहळू करून पुढे चाललोय. आता अटल सेतू राहिला माग, चाललंय आम्ही आता. हे बघा होड्या कशा येत आहे एक एक करून तिकडच्या. तर गर्दी झाली म्हणजे इकडेच असू शकतो देव. तर आपण तर फर्स्ट टाइम आलाय, आपल्याला एवढा काय माहिती नाही. मी दिसतं का नाही ते बी नाही माहिती, कारण की मागे ऊन आहे म्हणून. गाईज आमचे होणारे जावई आहेत सर्व, त्यांच्या गावातली मंडळी आहे, मित्रमंडळी. आणि आता थोड्याच वेळात वाट बघतोय. बघा ही ब्लॅकवाली होडी आहे ना, याच्यामध्ये पहिले देव घेतील, नंतर होडी घेतील. माहोल बघा कसा वेवी आहे, वेवी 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 फटांगरा. साईड बघा कसे आहे, एकदम ब्युटिफुल साईड आहे एकदम. या बोटीची कशी दिसते, वेवी आहे वेवी. भाऊ आगरी कोली बोलते. पूर्ण तुम्हाला सगळा दाखवाल ब्लॉग मध्ये कसा काय आहे ते, तेवढा तेवढा काढता येईल तेवढा सगळा. यो भूपेश दा बघा, भूपेश दा बघा. किती जवळच आलोय आम्ही, भरपूर जवळ आलेलो आहे. शोधायला घेतलंय आता. बघा, देव शोधायला घेतलंय. 3 जण उतरलेली आहेत. फुल पब्लिक आहे आजूबाजूला.
पालकीने बसलाय. ती देवाची होडी आहे, या होडीन देवाला ठेवतील आणि मग मोठ्या होडीन टाकतील. सणाला ना बहिरीदेव येत या दिवाळे गावाला. काही माहोल एवढा वेवी आहे ना, फर्स्ट टाइम आलेला आहे, पण अशी मजा आली ना, खतरनाक खतरनाक. आता आम्ही ओमला सांगू, ते जावईंना सांगू आमच्या, का प्रत्येक वर्षी आम्हाला सांगा असा, आणि आम्ही येऊ. आवडी मजा करायला येतो नुसतं. बघा चारी साईडला पटांगडत, चारी साईडला. तर काय आता एकदम जवळ आहोत आम्ही, पण अजून देव काय भेटला नाही. शोधताय त्यांच्या गावातली सर्व जरा दिवाला कोडीवाल्या टीम. तिथं आम्ही वाट बघतोय. सनसेट बघू शकता तुम्ही कसा आहे मस्तपैकी. पुरा माहोल एकदम शांत आहे आता. वाईब आहे पण इथे आल्यावरती आम्हाला एकदम मजा आली आम्हाला. फटाकडा बी लागलेला आहे 2-3, नंतर दाखवू तुम्हाला मागे लागलेलं आहे. करंचा बी लागलेला आहे मागं. हे बघा कपडा तुम्ही बघू शकता, कपडा डायरेक्ट फाटलेला आहे थोडासा.
आता कपडा धरला.
बहिरीनाथ वस्ताद की जय. आज देव भेटलेला आहे.
आम्हाला घे दोघांना.
गाईज माहोल माहोल वेगळी आहे एकदम.
माझीवीर देव भेटला.
देव भेटलेला आहे गाईज. गाईज फर्स्ट टाइम आले आणि फर्स्ट टाइम एवढा भारी देवाला पाण्यातून काढताना बघितलं, एवढी मजा आली ना, कायच सांगू तुम्हाला, कायच फिलिंग आहे बाई, डेंजर. बघा बघा ब्युटिफुल साईड आहे एकदम. देवा गेला ना कंचे गावा, त्याला आवरला दिवाले गावा. काय तिथं कट्टा बनवला, ती बघा काठी दिसत असेल तुम्हाला, उभी केले तिथं कट्टा आहे. पोरो देव भेटला, देव भेटला आहे बघा, उचलला देवाला. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, जय जय श्री राम बोलेगा. एवढी मजा केली, बाकी इकडे तिकडे फिरायला गेले, पण ही पण वाईब वेगळी वाईब आहे एकदम.
पोराव, आमच्या बोटचा जरा स्टार्टर हे झालेला आहे, म्हणून आम्ही त्या बोटीच्या साहाय्याने चाललेलो आहोत पुढं हळूहळू. तुम्ही बघा, तुम्हाला नॉडी दिसता, पुरा नॉडी टोपी घातली तर पिकाचू दिसता.
पिकाचू.
सगळी पोरा बसलेत आमची, बघू शकता. हे बघा, गपलती गँग, गप्पू गँग,
कपले कपले.
आपले पोरं सर्व कुठे गेले?
भांडी भांडी
आपले चिप्स संपले ना?
चिप संपले भाऊ.
हे अध्यक्ष बसले तिकडे मागे, जावई पण तिकडे आहेत. बघा, अटल सेतू लय लांब गेला आता, सनसेट वगैरे सर्व गायब झालेलं आहे. इकडे ती मोठी बोट तिकडे ठेवली आणि छोट्या बोटीमध्ये आम्हाला बसून हे बघा सर्वांनी न्यायला घेतलं. तर मयूर आणि स्मितला पोहता येतं म्हणून ते पाण्यामध्ये गेले आणि सर्व गावातले आहेत दादासा जावईंचे मित्र आहेत सर्व गावातले, त्यावेळीच आम्हाला सर्व असं बोटीतून न्यायला घेतले.
फलटी ना फलटी स्मित ब्लॉग मध्ये.
बघा,
चला.
हे बघा, इथं मयूर आहे आणि इथे स्मित आहे, स्मित आहे.
असते अशी तर बरं जायला असतं. हा पलटीशी लोटायला
इथे पाणी एवढा नाही आहे, पण कसा मड आहे ना, पुरासं साचलेलं आहे आता चिखल एकदम, म्हणून. इथे मयूर आहे. बॉडी बघा तुम्ही भाऊ.
मला पावता हे नाही म्हणून मी बसलोय बोटीत.
आम्हाला पावता नाहीत म्हणून आम्ही चालला.
पार्वती.
तर काय तुम्ही बघू शकता, बघा पूर्ण चिखल आहे इथं. मयूर आणि स्मित आणि सगळं भाऊ आहेत आपलं,
रागवला.
ट्रॉम्बेचं सगळं भाऊ आहे, त्यावेळी आम्हाला आतमध्ये न्यायला घेतलं आता. तर इथून जायचं आहे. बघा पूर्ण चिखल आहे इथं.
ट्रॉम्बे जरी जायचं ट्रॉम्बे साठी.
अरे उतर. तर पोराव आम्ही बी उतरले आता, कारण की याचा वेट जास्त झालेला म्हणून. हे बघा करण ओम ना मी उतरलेलो आहो, तुम्ही बघू शकता पूर्ण. हे बघा चिखल चिखल झालेलं आहे, पूर्ण चिखला नाव आहे बघा इथं, पण काय करू नाही शकत आता.
अरे दांड्यावर समजणार नाही.
चला, अरे अरे
उंडे पकड आणि धक्का दे.
बघू शकता तुम्ही कसं चाललंय स्ट्रगल आमचा बाहेर काढायचा. तुम्ही बोलत असाल कोली लोक फक्त मजा करतात, दाखवतात, हाऊस बिऊस करतात.
पूर्ण आणि
हे कोण बघायला बघा, अशा काढायला लागतात बोटी,
आल्यापासून काढायला लागतं बोटी बोटी काढायला लागतात.
बोटी काढायला लागतात बाहेर. हे बघा,
भाऊ पाय हस्ती टाका कापतय पण.
हा हा आज करा वाटलं कोली आपल्या असल्यासारखं. आमच्या इकडे तर, आपल्या इकडे तर नसतं आवडा, इकडे आल्यावर समजलं आता खरं कोली कसं असतं ते. तर तुम्ही झोपता म्हणून
सुमित पुरा अंगावर आले आता. झोपतो म्हणजे एवढा लांबच्या आल्या. पुरा बेकार सगळ्या.
पुरा बेकार थकल्या.
निकन नाही लोटले मस्त.
अहो डेंजर स्ट्रगल चालू आहे.
चला चला धक्का दे.
मग हे बघा चिखल आहे बघा,
बसलो ना चिखल्यावर निघणार नाही आपल्याला.
पूर्ण चिखल आहे. पोराहो तुम्ही बघू शकता स्मितची काय हालत झाली, आता आमची काय हालत झाली असेल विचार करा.
कंचा तो पिक्चर
तर काहीच खरं सांगता वल्ला नाही झालो, हे सगळा घाम आहे.
पाईक पाईक घेऊ तोंड.
हे बघा सगळं चिखलामध्ये माखलेलो आम्ही. थोड्याच वेळात पोचू, जवळच आहे. मला आराध्य आई जाऊन बघा सगळ्यांना कोळी लोकांची फॅशन मजा सोना बिना दिसतं, असली मेहनती असतं. आता आज आम्ही केली समजला. हे बघा सगळी पोरा, हे ना सगळ्यांना दाखव आता एक एक करून.
बॉडी दाखव.
हे बघा
बघा बघा इकडे बघा.
मयूर आहे तो स्मित बघा तिकडे चप्पल काढायला मदत करतो सगळ्यांना.
मी पण थोडा स्ट्रगल केले पाय.
त्यांचा हाल बघू शकता का कसा झालेला आहे पूर्ण.
नाही तर काय, मी पण माकलोय, मी पण माकल्या.
चला आता चपली काढू, वरती गेलो भेटू.
केवढं मासं भेटलं?
ए मी रे ना इथं दाखवू ना फ्लॅश, आम्हाला चपली समजतील ना.
अरे या कुठे आहे चप्पल?
ऍक्च्युअल कोळी लोकांची जिंदगी असतं,
कष्टाची.
कष्टाची जिंदगी असतं. आता आपल्या इकडे नाही एवढा, आपण नाही एवढा करत नाही, पण इकडची असताना सगळी कोळीवाड्यातली तुम्ही बघू शकता कसं काय करत असेल तरी. आणि काच बीच लागलेली आहे मला वाटतं.
भरतीला आल्यावर कसं काय?
तर गाईज हळूहळू करून आम्ही आता जेटीवरून तिथे चाललोय बस स्टँडला. मजा पण लय केली स्टार्टिंगला, नंतर आपल्याला ऍक्च्युअल समजला आपल्या इकडे तरी आमच्या इथं एवढा व्यवसाय नाही आहे मच्छीमारीचा किंवा जेटी बिटी काही खाडी बिडीचा एवढा विषय नाही. पण इकडं कसं प्रॉपर सगळी आपली कोळी लोक आहेत आणि त्यांची कशी मेहनत आहे आणि ते आज समजला कसा काय आहे ते सगळं. आम्ही तेवढी ती बोट आणली ना भाई, डेंजर, पाय बी पुरा असं डायरेक्ट खाली जात होतो, वरच्या वरती हे करत होतो एकदम. तुम्ही बघू शकता गुरु भंडारी आता ओला बुक करायला घेतलेले आहे. आम्ही सर्व वेट करतो आता ओलाचे, नाश्ता करू, वडापाव खाऊ आणि डायरेक्ट जाऊ घरी, कारण की लागलेली आहे वाट आमच्या सर्वांची डेंजरमध्ये. हे बघा सर्व थकलेले आहेत खूपच. पॅन्ट घेऊन फिरतं कुठं माहीत, डोंगडी गोंगडी घेऊन फिरतं. पोराव आता आम्ही चाललो घरी, 9 वाजलेले आहेत. आता आम्ही ओला बुक केलेली आहे, ओला उबेर XYZ काहीतरी आहे ती बुक केलेली आहे आणि करून चाललेलं आहे. एक गाडी वॅगनर होती ती पाठवली पुढं आणि आता एर्टिगामध्ये आहो आम्ही. लई थकलेलो आहो. आणि the king of ocean बोलताना तसाच आहे भाई, वाईब आणि ती मजा आहे ना डेंजर हाय लेवलची एकदम. आम्हाला पण एवढी मजा आली ना काय सांगू तुम्हाला, तुम्ही ब्लॉगमध्ये बघशालच काय मजा केलेली आहे ते. चला मग आता भेटू आपण आता पुढे गेल्यावरती. काय ते बघा कपडे घ्यायला घेतले ना आता दोघं जण ते बी. आता घरी आलो, आता झोपतो डायरेक्ट, नाही तर ब्लॉग बनवायला लागेल म्हणून, कारण की उद्या सकाळी टाकायचं आहे. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.